हाय फ्रेंड, श्री स्वामी समर्थ. बघा, आम्ही जुहूला आले. 6:30 वाजले. लय वेळ झाला, टाईम झाला जुहूला जायला. बघा कसं लुक दिसतंय जुहूचा. संध्याकाळचं छान दिसतंय बघा, लाईटिंगच. कसं वाटतंय समुद्र बघा, मस्त दिसतोय ना रात्रीचा. तर कसं दिसते, लय वारं होतं, केस कशी उभी राहतात बघा. एवढं वारं होतं पण काळोख पण झालेला. ते 6:30 झालेला पण काळोख वाटत जास्त. बघा कसं दिसते जुहू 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 बीच आहे. खूप मागं पाणी होतं, पुढे नव्हतं पाणी, पाठी होतं पाणी. पण किती लाईटिंग होती, किती छान दिसते बघा. आम्ही आलेले ते मार्गशीर्ष महिन्यातला नारळ सोडायला. किती पब्लिक आहे. थंडी वाजते खूप, वातावरण थंड असं होतं. ते लाईटिंग किती रात्रीची छान वाटते बघा. दिवसाची एवढी नाही दिसत, रात्रीची छान दिसते बघ, मस्त वाटते ना. मी पुढे नव्हती गेली कारण की ओलं पाय होतील म्हणून नाही पुढे गेली, पाठीच थांबलेली. खाली नारळ सोडायचा होता जुहूमध्ये. हे गेलेलं तर मग मी नाही गेले. रात्रीचं कसं लवकर छान दिसते बघा. लाल ढग किती लाल झालेत बघा. ते बघा विमान गेलं बघा, दिसलं का? हे बघा रॉकेट. केस धरून बसलेले, केस लय उडत होते. अंधारमधनं चेहराच दिसत नव्हता. आता मी कधी थोडा मिनटच थांबणार आहे, मग घरी. बघा विमान.
कसं दिसतंय बघा. रात्रीचं वातावरण बघा. हे आमचं काय बोलतंय. आला तो. तिचा काळोखमध्ये थोडा दिसत नव्हता, कारण की काळोख लई होता आणि त्याने ते व्हिडिओ पण एकदम अंधार दिसत होता, पण तरी मी काढलेला. एकदम चेहरा क्लिअर नव्हता दिसत, तर दिसतंय थोडा. मला सांगतो, मी ते बोटीच्या ह्याच्यात बसलेलो, तरी मी त्याला सांगितलं, नाही बाबा, तसं नाही बसायचं. कसं बघा कसं खेळतो. मला म्हणलं 5 मिनटं खेळू दे वाळूत. कसं धावतोय नका. निघालेलो आम्ही, पण त्याला खेळायचं होतं म्हणून 5 मिनटं थांबूया म्हटलं, म्हणून तो खेळता. बघा, इथं गोळा आहे ना 50ला एक आणि ती बुट्टा 50, 30 का 40ला एक. आता 10ला भेटला भेटतो. जुहूला किती महाग आहे बघा, काहीतरीच घेतात पैसे. किती खेळत बसलं. त्याला मातीत खेळायला खूप आवडतं. ग्लास घेतले, त्याने खेळतंय. एकट्याला मजा नाही खेळायला, पण त्याच्या मुलं असली ना तर खूप मजा येते खेळायला. आता बघ, ग्लास घेऊन आले, मला दाखवते बघ कसे काढू. बघा, त्याने काढले का नाही, तसा सेप काढतो. पब्लिक थंडीत पण गोळं खातात कशी, आणि आपल्यासनी लगेच थंड खाल्लं की घसा खराब होतो. पब्लिक खातात गोळे, 50ला एक आहे. त्याला म्हणतो चल घरी जाऊया, तरी नाही, त्याला खेळायचं होतं जरा, येतच नव्हता घरी. तर की आम्ही थांबणार नव्हतो, लगेच परत येणार होतो, कारण की थंडी लय वाजते जुहूला म्हणून. तर तो म्हणे तर मला कपडे दे, मी आंघोळ करणार आहे, पण नाही, थंडी खूप होती म्हणून नको बोललो. तरी पण गेलेला, पाय भजून आला पाय. नुका धावतच राहतोय बघा कसं. झालो फ्रेंड, आलो आम्ही. बघा, लाईटिंग किती छान केली बघा क्रिसमसची. क्रिसमसला कसं मुंबईत किती लाईटिंग छान करतात, म्हणजे प्रत्येक सणाला करतात, पण क्रिसमसला पण करतात. ख्रिश्चन लाईटिंग केली पण छान. रात्रीची लाईटिंग बघायला छान वाटते मुंबईत. आणि रात्री सगळं बंद असतं, लाईटिंग सगळं चालू असतात ना, ते छान दिसते मुंबई रात्रीची. बघा, मी तर गाडीनं चालले घरी. बघा, शॉप किती छान आहेत बघा. हे स्टेशन साईडला आम्ही राहतो ना, त्या साईडला हे शॉप आहे. आम्ही आता स्टेशनला आलो आहे. मला हे घ्यायचं होतं पाणीपुरी, कारण की मी आज पाणीपुरी बनवणार. बघा, लाईटिंग किती छान लावले बघा. हे बघा, ड्रेस शोरूम आहे त्या ड्रेसचे, छान छान असतात. मग किती 2-3, 3-3, 4-4 हजाराचा ड्रेस आहे आपल्यासारखंच.